लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा पोलीस ठाणे व पोलीस उपविभागीय कार्यालयात अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. परभणीच्या पूर्णा शहरातील पूर्णा पोलीस स्टेशन येथे अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचप्रमाणे शहरातील उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयावर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक Vilas Gobade, P S I Shivprasad Karale, P S I Lokhande, सहाय्यक उपपोलीस निरीक्षक माने मोईनवाड यासह पोलीस बांधवांनी मानवंदना देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर समाधान पाटील यांनी भारतातील तमाम भारतीयांना अठ्ठ्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अ, सर्वांना आमच्या पोलीस दलातर्फे आम्ही शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीनं भारत अ, आजपर्यंत स्वातंत्र्यापासून अखंड आणि चांगल्या पद्धतीनं प्रगती करत आहे, यापेक्षा चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये प्रगती व्हावी भारताची आणि आपल्या सर्वांचं योगदान त्या प्रगतीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात ला राहावं अशी सर्वांना शुभेच्छा देतो.
रिपब्लिकन वार्तासाठी पूर्णा प्रतिनिधी सलीम सय्यद सुहागनकर, परभणी.